नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
माजी आमदार निलेश लंके व आमदार रोहित पवार यांचे जवळा गावात जोरदार स्वागत. गर्दीचा उच्चांक, लोकसभेला वाजवणार विजयाची तुतारी. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, जामखेड. लोकनेते माननीय निलेश लंके व आमदार रोहितदादा पवार यांच्या स्वाभिमान जनसंवाद यात्रेचे आज सायंकाळी जवळा, तालुका जामखेड येथे जल्लोषात स्वागत करण्यात आले. जवळा, मतेवाडी, मुंजेवाडी व खुटेवाडी परिसरातील शेकडो पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ, महिला भगिनींनी या संवाद यात्रेला उपस्थिती लावली. जवळा फाटा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात महिलांनी आमदार लंके व आमदार रोहित पवार यांना ओवाळणी करून औक्षण केले. फटाक्यांची आतिषबाजी करत जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी गणपती मंदिर व ग्रामदैवत श्री जवळेश्वर मंदिरात मान्यवरांच्या हस्ते नारळ वाढवण्यात आला. या सभेसाठी बस स्टँड समोर शेकडो नागरिक व शेकडो माता भगिनी उपस्थित होत्या. लोकसभेचे उमेदवार माननीय निलेश लंके यांना जवळा परिसरातून जास्तीत जास्त मतांचे लीड देण्याचा शब्द यावेळी ग्रामस्थांनी लंके यांना दिला. यावेळी निलेश लंके यांनी सांगितले की सुजय विखे यांचे डिपॉझिट जप्त करणार आहे, कारण सर्वसामान्यांच्या यावेळेस हातात सत्ता येणार आहे. किती वर्ष यांना सत्ता द्यायची, आम्ही काय फक्त सतरंजा उचलायच्या की काय, असा टोलाही यावेळेस त्यांनी विखे यांना लगावला आहे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.